श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची उत्तरे नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त. नामस्मरणामध्ये नित्यनवा आनंद, प्रेम, उत्साह येण्यासाठी भाग क्रमांक 43. प्रश्न: नामस्मरण करताना चित्त एकाग्र का होत नाही, त्यासाठी काय करावे? उत्तर: नामस्मरण करीत असताना हजार तऱ्हेचे विचार मनात येतात हे खरे, परंतु प्रपंच करीत असताना नाही का विचार मनात येत? मग परमार्थ करीत असताना तसे झाले म्हणून भ्यायचे काय कारण? नाम घेतले की विकल्प उठतात, म्हणजे विकल्पांच्या मूळ ठिकाणापर्यंत नामाची आच जाऊन पोचली असे ठरते. अशावेळी गांगरून न जाता हे सुचिन्ह आहे असे समजून जास्त आस्थेने नाम घेण्याचा निश्चय करावा. मला विचार विसरला पाहिजे, विसरला पाहिजे असे म्हणून का त्याचे विस्मरण होणार आहे? विचारांना विसरण्याचा पहिला उपाय म्हणजे त्या विचारांच्या मागे न जाणे. विचार मनात आले तर त्या विचारांना फाटे फोडून ते वाढवू नयेत, म्हणजेच मनोराज्य करू नये. विचार येतील तसे जातील, तिकडे लक्ष देऊ नये. चित्त एकाग्र होण्याकरताच नामस्मरणाची गरज आहे. चित्ताची एकाग्रता ही फार पुढची पायरी आहे. चित्त चंचल आहे, त्याला कुठेतरी स्थिर करून ठेवल्याशिवाय भागत नाही, म्हणून ते नामात गुंतवून ठेवावे. नामस्मरण करीत असताना ते नाम आपल्या कानाने ऐकावे, म्हणजे एकाग्रता व्हायला मदत होईल. दुसरी गोष्ट अशी की ज्याची आपल्याला आवड असते त्यात आपल्याला एकाग्र होता येते. आपल्याला विषयाची आवड असते म्हणून विषयाचे सेवन करताना आपण एकाग्र होतो. मग त्याचप्रमाणे विषयाच्या ऐवजी आपण परमात्म्याची आवड धरली तर त्याच्या ठिकाणीही एकाग्र होता येणार नाही का? थोडक्यात सांगायचं तर एकाग्रता झाल्याशिवाय नाम घेण्यात अर्थ आहे की नाही या संभ्रमात न पडता साधे सोपे नाम घ्यावे, म्हणजे आपोआप नामस्मरणात एकाग्रता येईल. प्रश्न: नाम व रूप यात श्रेष्ठ काय? उत्तर: नाम हे रूपापेक्षा निश्चित श्रेष्ठ आहे. रूप हे जड असल्यामुळे उत्पत्ती, स्थिती आणि लय, वाढ होणे आणि घटणे, जागा व्यापणे आणि बदलणे, कालमानाने फरक पडणे इत्यादी बंधने त्याला असतात. पण नाम हे दृश्याच्या पलीकडे आणि सूक्ष्म असल्यामुळे त्याला उत्पत्ती आणि विनाश, वाढ आणि घट इत्यादी कोणतेही विकार नाहीत. नाम हे सत्स्वरूप आहे. नाम हे रूपापेक्षा व्यापक असते. राम जन्माला येण्यापूर्वी वाल्मिकींनी रामायण लिहिले आणि रामाने मागाहून जन्म घेऊन त्यात वर्णन केल्याप्रमाणे आचरण करून दाखवले. म्हणजे रूप अस्तित्वात येण्यापूर्वी नाम होते आणि रूप गेल्यानंतर आजही नाम शिल्लक आहे. देशकालाच्या पलीकडे जे कायम टिकते ते सत्य होय.
प्रत्यक्ष आकाराला आलेली अनेक रूपे नाहीशी झाली तरी त्याचे नाव टिकून राहते. म्हणजेच ते रूपापेक्षा जास्त सत्य आहे व जे सत्य आहे ते श्रेष्ठ असलेच पाहिजे. भगवंत सगुणामध्ये असताना रावणाची किंवा दुर्योधनाची बुद्धी पालटू शकले नाहीत. सगुण अवताराने वासना किंवा बुद्धी पालटण्याचे कार्य होऊ शकत नाही. सद्बुद्धी उत्पन्न करण्याचे सामर्थ्य फक्त भगवंताच्या नामातच आहे. प्रश्न, नाम घेत असताना रूपाचे ध्यान आवश्यक आहे का? उत्तर, नाम घेत असताना रूपाचेही ध्यान राहिले तर उत्तमच, पण ते तसे न राहिले तरी नाम घेत असताना रूपाचे स्मरण सूक्ष्म रूपाने असतेच असते. एखाद्या माणसाची आणि आपली ओळख असेल तर ते पहिल्याने त्याचे रूप पुढे येते व नंतर नाम येते. पण आपली ओळख त्याची नसेल आणि आपण त्याला बघितलेलाही नसेल तर त्याचे नाव आधी येते आणि नंतर रूप येते. आज आपल्याला भगवंताची ओळख नाही म्हणून त्याचे रूप माहिती नाही, परंतु आपल्याला त्याचे नाम घेता येईल. थोडक्यात रूप ध्यानी येत नाही म्हणून अडून बसू नये. नामस्मरण करण्याचा अट्टहास ठेवावा, त्यात सर्व काही येते. प्रश्न, भगवंताच्या नामाची गरज कशासाठी आहे? उत्तर, भगवंताच्या नामाची गरज दोन तऱ्हेने आहे. एक, प्रपंचाचे स्वरूप कळण्यासाठी आणि दुसरी भगवंताच्या प्राप्तीसाठी. खायला प्यायला पोटभर, बायका मुले घरदार वगैरे सर्व गोष्टी असल्या तरीसुद्धा आपल्याला काळजी आणि तळमळ का असते हे आपल्याला कळत नाही. याचा अर्थ दुःखाचे खरे स्थान कुठे आहे हे कळत नाही. ते कळण्याकरता भगवंताच्या नामाची गरज आहे. भगवंताची तळमळ लागेपर्यंत नामाची जरुरी आहे. नंतर भगवंता वाचून आपल्याला दुसरा आधार नाही म्हणून नाम घ्यायला पाहिजे. आणि शेवटी भगवंताच्या दर्शनानंतर नाम सवयीने आपोआप येते. एकूण आरंभापासून शेवटपर्यंत भगवंताचे नामच शिल्लक राहते. मी विषयाचा नाही भगवंताचा आहे असे मनाला सांगणे आणि मनात अशी जाणीव उत्पन्न करणे यासाठी नाम घ्यावे. प्रश्न, नाम घेताना भगवंताकडे लक्ष नसेल तर त्या नामाचा उपयोग होतो का? उत्तर, समजा दोन माणसे जेवायला बसली. त्यातल्या एकाच्या मनात काही विचार घोळत असून त्याचे जेवणाकडे लक्ष नव्हते, पण हाताने तोंडात एक एक घास घालण्याचे काम चालू होते. दुसरा इसम मात्र लक्षपूर्वक जेवण जेवीत होता. दोघेही जेवून उठले तर ह्यात उपाशी कोण राहिला? दोघांचीही पोटे भरलीच. तसे नाम घेतल्यानंतर त्याचा उपयोग होणार नाही असे कसे होईल?
पहिल्या इसमास जेवणाचा आनंद प्राप्त झाला नसेल, पण त्याचेही पोट भरलेच. तसे भगवंताकडे लक्ष नसले तर कदाचित नामात प्रेम येणार नाही, पण घेतलेले नाम मात्र काम करेलच. कारण नाम हे स्वतः सिद्ध आहे. नाम व अपूर्णत्व या गोष्टी एकत्र संभवतच नाहीत. कितीही मोठा विद्वान असला तरी बालपणी त्याला अंकलिपीपासूनच सुरुवात करावी लागते. शिवाय मनुष्य जेव्हा एखादा उच्चार तोंडाने करतो त्याचे आधी काही विचार मनात येतो, मग उच्चार होतो. आधी विचार मग उच्चार हा सिद्धांत आहे. प्रत्येक नामोच्चाराचे वेळी मन जरी दुसरीकडे गेले तरी सूक्ष्म रूपाने भगवंताचा विचार येतो, तेव्हाच नामोच्चार होतो. अशा नामोच्चाराच्या अभ्यासातून पुढे साधकास नामस्मरण जमू लागेल. भगवंत आणि त्याचे नाम एकमेकाशी चिकटलेले असल्याने नामोच्चार नुसता झाला तरी परमार्थाची वाटचाल थोडी तरी होत असेल याची खात्री बाळगा. प्रश्न, नामासाठी सोवळ्याची जरुरी आहे का? उत्तर, भगवंताचे स्मरण हे मुख्य आहे. आपण रोज उठल्यावर भगवंताचे स्मरण करण्याचा नियम ठेवावा. स्नान वगैरे गोष्टी झाल्या तर कराव्याच, पण त्याच्या वाचून अडून बसू नये. अखंड नामस्मरण ठेवायला सोवळ्या ओळ्याचे बंधन नाही. अखंड स्मरणच सोवळे आहे. प्रश्न, नाम घेण्यासाठी कोणत्या वयावर सुरुवात करावी? उत्तर, साधन वयावर अवलंबून नाही. मी केव्हा जाणार हे माहीत नाही, तेव्हा मी मला मोठाच म्हटले पाहिजे. देह केव्हा जाईल याचा नेम नाही, म्हणून मग म्हातारपणी नामस्मरण करू असे म्हणू नये. आयुष्य क्षणभंगूर आहे ही खात्री प्रत्येकाला आहे. म्हणून तर प्रत्येकजण आयुष्याचा विमा उतरवतो. अगदी उद्यापासून नामस्मरण करू म्हटले तर उद्याची तरी खात्री आहे का? तेव्हा ह्या क्षणापासून नामाला सुरुवात करा आणि जेवढा वेळ रिकामा मिळेल तेवढा सर्व नामस्मरणात घालवण्याचा प्रयत्न करा. प्रश्न, नामाचा अनुभव कोणता? उत्तर, अलीकडच्या लोकांस अनुभव प्रचिती पाहिजे असते, पण हे चूक आहे. त्यास 40-50 वर्ष विषयभोग घेऊन सुख झालेले नाही ही प्रचिती आलेली नाही काय? मग आणखी प्रचिती काय पाहिजे? उलट दिशेने जा, म्हणजे तीही प्रचिती येईल. न केल्याची प्रचिती येणे नाही. नोकरी केल्यानंतर पगारासाठी 30 दिवस वाट पाहताना का पहिल्याच दिवशी पगार हवा म्हणता? तसे नामाच्या बाबतीत करा. फळाबद्दल श्रद्धा ठेवा आणि अनुभवाच्या मागे न लागता नाम घ्या.
नामस्मरणाने तोंड गोड होणे, अति गोड आवाज ऐकू येणे, मोत्यांच्या माळा दिसणे असे अनुभव येतात. पण हे मार्गावरचे दगड आहेत, हे टप्पे आहेत. ते विसाव्याकरता किंवा मुक्कामाकरता नाहीत. ते दिसावे असे आपण म्हणू नये. ते दिसले तर त्याकडे लक्ष देऊ नये. ते आडकाठी करतात. ते अनुभव नामाचा मार्ग बरोबर आहे हे दर्शवतात, पण ते सर्वस्व नाहीत. शिवाय ते सर्वांना येतात असे नाही. डोक्यावर हात ठेवून चमत्कार होणे, काहीतरी तेज दिसणे, दृष्टांत होणे इत्यादी गोष्टी तात्पुरत्या असतात. भगवंत हा आपल्या आतमध्ये प्रगट व्हायचा असल्यामुळे नामस्मरणाच्या योगाने तो हळूहळू प्रकट होत जाणे हेच खरे हिताचे आणि कायमचे असते. आम्हाला नामाचा अनुभव नाही असे म्हणणे खोटे आहे. आपण ते जितके घ्यावे तितके घेतच नाही. नामाचा अनुभव नामाव्यतिरिक्त दुसऱ्या कशात पाहू नये, म्हणजे नामापासून दुसरे काही मिळवायचे आहे ही कल्पनाच नसावी. नाम मुखी येते हाच नामाचा अनुभव. ज्या प्रमाणात आपल्या हातून नामस्मरण घडेल त्या प्रमाणात आपल्याला नामाचा अनुभव आला असे समजावे. अखंड नामस्मरण टिकले की पुरा अनुभव आला. मुख्य म्हणजे झाड लावल्यावर ते किती वाढले आहे हे कुणी काही रोज उकरून पाहत नाही. त्याप्रमाणे अनुभवाच्या प्रचितीच्या मागे लागू नका, त्यामुळे प्रगती खुंटेल. विस्तवाजवळ तूप ठेवले की ते विरघळते, तसे नामाची शेगडी ठेवले की अभिमान वितळलाच पाहिजे. हाच नामाचा अनुभव होय. तसेच वृत्ती शांत होणे हा नामाचा अनुभव आहे. अनुभवाच्या मागे लागून एखादा अनुभव आला तरी उपासना खुंटते. केळीला घड आला की ती खुंटते. म्हणून साधकाने अनुभवाच्या मागे लागू नये, जाऊ नये. खरा अनुभव आपले दोष दिसायला लागून सुधारणा होणे हा होय. त्याने निर्भयता येते हा दुसरा अनुभव व भगवंताचे प्रेम येणे हा तिसरा अनुभव व हेच खरे महत्त्वाचे अनुभव आहेत. पुढे आहे, मी नाम घेतो हा अभिमान कसा कमी होईल? उत्तर, नामाशिवाय इतर साधनात कृती आहे, म्हणजे मी करता या अहंकाराला वाव आहे. स्मरण हा मनाचा धर्म असल्याने त्यात कृतीचा प्रश्नच येत नाही, म्हणून त्यात अहंकाराला वाव नाही. शिवाय स्मरण किंवा विस्मरण या दोन्ही गोष्टी आपल्या हातात नाहीत, म्हणून नामाचे स्मरण झाले तरी त्यात स्वतःचे कर्तृत्व नसते. मी नामस्मरण करतो हा शब्दप्रयोगसुद्धा बरोबर नाही, कारण नामाचे स्मरण होत असते, ते करू म्हणून जमत नाही. म्हणून नामाकरताच नामस्मरण करावे आणि तेही सद्गुरूच आपल्याकडून करवून घेतात या भावनेने करावे, म्हणजे अभिमान कमी होऊन शरणागती येईल. शरणागती यायला रामनाम हाच रामबाण उपाय आहे, तो आपण करावा. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.